श्री गहिनीनाथ गड हे वारकरी संप्रदायाचे मूळ उगमस्थान असून संत वामनभाऊ महाराज यांच्या उद्या पंचवीस जून रोजी दुपारी दोन वाजता पालखी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान होत असून दहा दिवसांच्या मुक्कामानंतर हा पालखी सोहळा पंढरपूरमध्ये दाखल होतो. मराठवाड्यातील सर्वात मोठा हा पालखी सोहळा म्हणून या पालखीची ओळख आहे. या पालखी सोहळ्याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखी सोहळ्यात इतर कोणतीही दिंडी सहभागी होत नाही. एकमेव एकच दिंडी गहिनीनाथ गडाची असते. या पालखी सोहळ्यात जवळपास दीड लाख वारकरी सहभागी होतात. उद्या गहिनीनाथ गड येथून हा पालखी सोहळा प्रस्थान प्रसंगी लाखो वारकरी व भाविक भक्त पालखीच्या दर्शनासाठी व प्रस्थानासाठी उपस्थिती लावतात. यावर्षी या पालखी सोहळ्याला भाजपचे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी दोन पांढरे शुभ्र अश्व भेट दिली आहे. तर चिखली येथील शेतकरी अश्रुबा त्र्यंबक लाड यांनी कर्नाटक येथून बैलजोडी या पालखीचं सारथ्य करण्यासाठी दिली आहे. या बैलजोडीतील सोन्या व सागर हे दोन बैल आता पंढरपूरकडे प्रस्थान करण्यासाठी सज्ज झाले आहेत.
पंचवीस तारखेला म्हणजे ज्येष्ठ वद्य अमावस्या या दिवशी श्री गहिनीनाथ महाराज यांच्या पादुका आणि श्री गुरु श्री संत वामनभाऊ महाराज यांचा पालखी सोहळा पंचवीस तारखेला म्हणजे पंचवीस जून ज्येष्ठ वद्य अमावस्या या दिवशी या ठिकाणी अडीच वाजता प्रस्थानला आरंभ होईल. सोहळा दहा दिवस चालतो आणि दहा दिवस चालत असताना या पालखी सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्याही बाहेरून अनेक लाखाच्या जवळपास भाविक सहभागी होतात.